चला गाईज, गुड मॉर्निंग. मी Shakuntala Bangale. हा <laughs> तर गाईज बघा आता सिया आहे बघा, इकडं विहान आहे. मला काढू नको मामा, मार दिल मग आगाऊपणा केलं की. तिथं कामाची वस्तू असते, कामाची आपली.
आई लय सारं खाऊ
हा बस इथं खाली बसा. ए, इथं सिया विहानला खाऊ घेतलाय, इथं डब्बा भरलाय सगळ्यांचा.
इथं पण डबा भर.
मला खाली बस, मला पडशील. इथं मामाची साफसफाई चालल्या आणि आता आम्ही सगळेजण मिळून चाललोय शेतात. तर गुड मॉर्निंग गाईज. काका आणि अजय येतोय तोपर्यंत म्हणलं अतुल काय करते बघूया. तर हे सिया बसल्या हो ग.
ए, बंद कर, बंद कर.
हां थांब मला, थांब, मी येणार आहे की. तर चला आता.
ऐक ना, आम्ही सगळे आता मिळून शेतात चाललोय, कारण की आम्हाला गहू पेरायचं आम्हाला तिकडं.
हां हां, गहू पेरायचा आहे, गहू, म्हणून लवकर चाललोय.
आम्ही लोक चालले म्हणून.
विहान सिया लवकर उठली, नाव नाव केलं आणि मला बटन दाबायला नसते तसं. नाव ना हे बघा, विहान सियाने पण आवरलं, आमच्या संग लवकर उठल्यात, लवकर आंघोळ झाली, नाश्ता झाला आणि आता सगळे तयार होऊन निघालोय शेतात. आज गहू पेरायचा आहे. तर ते आणि कसं आहे, तुम्ही सगळेजण ठीकच असाल आणि ठीकच राहायचं. तर चला आता जाऊया, तिथं दाखवतो तुम्हाला शेतात गेल्यावर.
बाय बाय सगळेजण.
<laughs> बाय बाय सगळेजण. चला अतुल. हे बघा आज काका पण तिकडनं पेरणी करून आल्यानंतर
हॅलो गाईज.
काका बघा, नाही हे बघा काका, काका.
गावाकडं हा थांब की बाबा म्हणाले, तुमचं बाबा आहे. <laughs> थांब मला जरा, थांब जरा, 2 मिनिटं थांबशील का? हां तर आज काका पण गावाकडे जाणार आहे, ते लग्न आहे. मीच जाणार होती, आम्ही दोघं पण. आता पेरणीचं चालू आहे काम. पेरणी झाली की गव्हाला पाणी पाजूनच येणार आहे आम्ही सगळेजण, थांबून जरा थोडं उशीर. काका फक्त लवकर येणार आहे. काका उतरल्यात. मग म्हणलं आम्ही जर उशीरपर्यंत थांबलो, गव्हाला पाणी पाजूनच येणार पेरणी झाल्यावर, तर मग थांबायला लागणार. तर काका म्हणलं स्कूटीच घेतो. मग जर गावाला जायचं म्हणलं तर गाडीनं जाणार आहेत, टू व्हीलरनं मोठ्यावाल्या. तर मग त्यांना लवकर यायला लागणार. लवकर आवरून मग इथनं कपडे बदलून. तर चला गाईज, आता पेरणीसाठी ट्रॅक्टर आलेला आहे, तिकडनंच घ्या ना. चला गाईज, हे बघा पेरणीचा ट्रॅक्टर आलेला आहे. हे बघा इथं शेंगदाण थोडं आणलंय पुढच्या पट्ट्यात लावायला आणि गहू. हां हां,
काल का ट्रॅक्टर होता, दुसरं पेरणी करायची, पेरणी करायची.
रोटरवाले काका आलते, आज पेरणीवाले काका आल्यात.
आणि आता पेरणी काका. आणि काय विहान तुला सांगू का, आता ते चिवते आहे ना, असं पेरणी करताना लय येत.
लय येतात लय, मला माहित आहे.
तर आता पेरतो आणि मग आज दिवसभर पाण्यासाठी थांबणार आहे आम्ही. पाणी गव्हाला पाजूनच घरी जाणार. तर सिया विहान पण आले ते बघा. काल गॅदरिंग झालं तिचं आणि आज सुट्टी आहे, तर दोघांना पण आणले, रडत बसतात घरात. मी जर आले असतो आम्ही तर दोघांनी असं रडून रडून हैराण केलं असतं सगळ्याला, <laughs> म्हणून मग म्हणलं नको आता घेऊन जाऊया त्यांना, आज सुट्टी आहे तर खायला घेतलं भरपूर, म्हणजे खात खेळत बसतात.
दंगा केला असताना.
तर चला दाखवते नंतर.
फायनली आता पूजा चालू आहे गाईज. विहानला गाड्या आवडतात बघा. विहान ट्रॅक्टरवर बसला. सिया जाऊ नकोस तू. हे बघा दोघं जण बसले लगेच. मम्मीनं पूजा करून इकडं आता तुळशीला पण अगरबत्ती हळदी कुंकू लावलेला आहे आणि त्या साईडला पेरणी चालू आहे. आज आता काय झालं सांगतो, एक राऊंड अजयनं पण पेरून ट्रॅक्टर चालवून बघितला फर्स्ट टाइम. येत नाही पण तरी पण त्यांनी म्हटले बसा, काय विषय नाही, सोपा आहे एकदम. मग त्यांनी दादांनी दिला ट्राय करायला.
दादांनी दिला आपल्याला.
हां तर सोपं होतं त्यामुळं त्याला पण जमलं. पण असं स्ट्रेट जमत नाही त्यांच्यासारखं, एवढी प्रॅक्टिस नाही ना आपल्याला.
हा
पण प्रयत्न केला पेरायचा कसा असते बघून.
सांगितलं का?
हे गहू आहे ना, गव्हाच्या बिया. ही मोहरी आणि काळी मोहरी आणि पांढरे तीळ.
ते आता नका उडवू अंगावर, ठेव तिथं नंतर.
चालू झालं गाईस.
काय अजय ट्रॅक्टर चालवा लागलाय, पेरणी करायला लागलाय बघा. येऊ दे सरळ. हा गाईज फायनली चालू झालेले आहे पेरणी.
आणि बघ आली.
अरे बाप रे बाप.
तर चला काय आता बघा पूजा पण झाली आणि हे बघा पेरायला उशीर लागत नाही, पण कसं होतंय तयारी करायला मशागत करायला शेताची उशीर लागत असतं. तर एक महिना पूर्ण गेला आमचा.
आता लय असे एक
रोटर दोनदा मारलं, काम दोनदा
आई खातात.
पाणी काय वाळायचं नव्हतं.
गवत काढलं, बाया लावून काढलं, एकदा एकदा फवारणी केली तणनाशकची.
डाळी असतात जाणार का?
आणि म्हणलं आता अरे अजय त्यांनी काय सांगितलं होतं, ते गोला म्हणून कसलं औषध आहे ते मारा म्हणले होते झाल्यावर. काय 3 महिने मग ह्याच रोप येत नाही त्या.
गोल गोल
हा तेच की गोल काय तणनाशकचं असतंय. हा आता नाही पेरल्यावरच. हा
पण गहू पण आहे.
येऊ दे सरळ मामा, येऊ दे मामा, येऊ दे. इकडे जाऊ दे असं.
अरे सरक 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 स्टेट. अरे वळवू नकोस.
Thank you का, thank you काका.
Thank you बोल.
Thank you.
Bye bye.
आता बाय कर काका, जाऊ दे आता. बा काका चालले ऑफिसला.
हे 20 mm का? द्या हे किती 1200 mm.
जरा बोलूस तर शांत असायला शिकली तर चांगलं शिकशील.
ऍक्शन.
खराब होतो
गबस रे, आपण बोलणं हळू चालवायचं आहे, न्यायचं नाही ना.
खड्या खड्या घुसायला लागल्या आपल्या
ते मग ते खडी काढायची म्हणते.
खडी काढायची मग त्याला चिकन करून ठेवायचं, ते लावायचं
ते टायर हे होतं घुसलं ना
चिकन नाही पेन ब्लॉक लावू.
पिळीनच की.
आता टू व्हीलरचं बघ एवढं घुसलं, हिकंड इकंड पंक्चर झाली ती मोळा त्या दिवशी घुसलेला.
हा नाही ते पिळीन लावून घेऊ आपण समोरची बाजू.
बघ हे घे. हा इकडे खडी ठेवू
हा
ती समोरची
समोर पेन ब्लॉक.
हा
हे घे की बोला.
तर चला गाईज, आता मला जरा चांगलं वाटत नाही.
काय चुंगरू
मी इकडं जरा पाणी इकडं जरा ओलावा तर केलाय, पण तिकडचं मागचा पटा राहिलाय ना.
नाही, इकडचं झाले आता पूर्ण भिजले.
आता अतुल एकटा आल्यावर पण मला मन लागणार नाही, पण अतुल म्हणतोय मी एकटा येऊन पाणी तिकडचं मारून जातो.
नाही तिकडचं आता ही कॉक लावून बसलो ना मी, निवांत बसणार पोस्ट बसणार झाले सगळं ना.
कट्ट्यावर कट्ट्यावर बसायचं. चालतंय चालतंय, चला पाणी मार.
ए सिया लागते की ग
मग मला लय वाईट वाटतंय की मग माझ्या सामने सगळं झालं की नाही कामं, बरं वाटतंय.
नाही.
मग उद्या आम्ही मेन काका आलो असतो, पर बोर बंद पडला अचानक.
ते काय झाले माहिती आहे का,
तर आता असू दे म्हणलं, बघूया आता संध्याकाळी अतुल करतोयच, काय होते माहीत पडतेच. फोन लावून विचारू, फोन लावून विचारू आपण नंतर.
कायम काय नका होतं बोरच. हा
असतंय सगळ्यांना
आणि ते राहिल्याला द्यायचं आहे उद्या, दे त्यांना ते टोपणं एक्स्ट्रा.
काय मला किती
नाही असू दे, कधी खराब झालं केलं तर आहे.
कशाला लय आहेत ग, चार ठेवायची बाकी देऊन टाकायची.
हा बाकी द्यायची रे अतुल होय.
20 वर देऊन टाकले.
हा म्हणजे होय मग देऊन टाकायचं रे.
हा मग काय करायचं ठेवून खराब होते.
मला काय वाटलं 4-5 आहेत.
एक पाच ठेव, बाकीची 20 देऊन टाक.
हा कसं कुठल्या नळात काय झालं केलं तर लावायचं म्हणून ठेवायचं 4-5.
तसली नळ नाहीत,
हा
हे ह्याची
असली पाईपला लावायची.
पाईपची टोपणं माहित आहे की बारकी नळ.
नळ नळ असं कॉक असते ना बारीक कॉक नळ, ती नळ का.
हा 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 चालतंय. हा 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 चालतंय, चला बाय.
मग चला जा.
गाईज बघा, मम्मी अजय आणि सिया विहानला घरी सोडून आलो आणि परत फार्म हाऊसवर आलोय, कारण की पाणी पाजायचं आहे रात्रीचं. पण बोरचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय, ओव्हरलोडलाच पडायला लागले. मगाश पण पडत होतं, म्हटलं जाऊन सोडून येऊया, एक तासभर थांबूया, रेस्ट देऊया बोरला, कारण की एक 2-3 तास चालू होती ना बोर, त्यामुळं म्हटलं थोडीशी रेस्ट देऊया. पण झालं असं की अजून ओव्हरलोडलाच पडायला लागल्या. इथून मला दिसायला लागले लांबून, मला 2-3 फेऱ्या झाल्या माझ्या, येतोय परत स्टार्ट करतोय. हे बघा, हे बघा, आता ही परत रिस्टार्ट केली मी, पण हे 16 अँपिअरला चालले, जास्त पॉवर घ्यायला लागले वाटतं बहुतेक. आणि आता 5-10 मिनिटानंतर बघा ओव्हरलोडला पडेल.
पडली बघा. विषय काय झाला सांगतो तुम्हाला. बोर आता ते बहुतेक तिकडे एकदम लांब आम्ही पाईप नेले ना, त्यामुळं ओव्हरलोड व्हावं लागले का असं मला डाऊट यायला लागला आहे. पण आता बघूया काय विषय समजते का नाही. कारण की मी ज्यावेळेस पाईपा फक्त जोडल्या होत्या ना त्यावेळेस बोर चालू केले होते आम्ही, आणि त्यावेळेस पाणी फुल तिकडं पोर्सनं येत होतं. आणि टाकी इकडं वर चढते ते पण बंद केले, बाकी सगळे कनेक्शन बंद केलं. आता प्रॉब्लेम काय झाला आहे काय समजत नाही आहे. तुमच्याकडे काय सोल्युशन असेल ह्याच्यावरती तर मला कमेंटमध्ये सांगा. कारण की ह्याच्या आधी असा ओव्हरलोडचा प्रॉब्लेम आला होता, पण लगेच परत रिस्टार्ट केल्यावर परत सॉल्व्ह झाला होता, एवढं काय जास्त वेळ राहिला नव्हता. पण आता काय झाले काय माहीत नाही. कंटिन्यू मी त्यासाठी मम्मी त्यांना सोडून आलो, कारण की त्यांनी पण दमले होते सकाळपासून. म्हटलं आता त्यांना जाऊन सोडून येऊया, आराम करतील, मग येऊन चालू करूया पाणी. पण येऊन बघतोय तर परत तसंच प्रॉब्लेम आहे. हे बघा, रेन पाईप सगळे हातरून घेतलं. आता सांगतो तुम्हाला रेन पाईप आम्ही का लावले सांगतो परत. आम्ही ह्या वर्षी रेन पाईप लावणार नव्हतो, पण झालं काय सांगतो तुम्हाला. ज्या टायमाला आम्ही रोटर वगैरे मारून घेत होतो ना त्यावेळेस आमचं असं ठरलं की आता रेन पाईप नको लावायला, कारण की गव्हाला पाणी कमी मिळते असं सांगितले. जरी आहेत दादा, त्यांनी आम्हाला सांगितलं की गव्हाला कमी पाणी मिळाल्यामुळं कमी उत्पादन मिळाले, नाहीतर जास्त मिळालं असं असं त्यांनी सांगितलं. मग आम्ही म्हटलं की चला आता ह्या वर्षी रेन पाईप नको लावायला, डायरेक्ट आपण पाणी पाजूया. डायरेक्ट आपण ड्रिप इरिगेशनचं पाईप म्हणजे पाईप लावणार होतो आणि चाव्या करून डायरेक्ट पाणी पाजणार होतो रानाला आपलं. मग वर पाईप आपण घेऊन नेलो तिकडं बोरचं कनेक्शन पूर्ण एंडला, तिथं PVC पाईपा लावून चाव्या लावून डायरेक्ट सोडणार होतो. पण होते काय सांगतो तुम्हाला, आपलं एक लेवल रान नाही नसल्यामुळे काय होते, पाणी खड्डे ते नाहीत ना, आम्ही झाडं काढायसाठी खड्डे काढले होते, त्यामुळं त्या खड्ड्यातने पाणी साठून राहते. मग काय होते, जास्त एका साईडला जास्त पाणी होते आणि एका साईडला काहीच पाणी पुरत नाही, चढ असल्यामुळे पाणी पुढं जातच नाही असं होते. त्यामुळं परत आम्ही म्हटलं की जर तसं पाणी पाजायचं म्हटलं तर सगळं एक माणूस अडकून राहणार, मग सारटी काय होते भिजणार नाहीत. त्यामुळं म्हटलं की रेन पाईप लावूया. आम्ही कसं असतो आता इथं जास्त पप्पा असले तर देखरेखीला, नाही तर आम्हाला वेळ भेटत नाही. त्यामुळं मग काय म्हटलं रेन पाईपच लावूया आणि हवं तर चाव्या पण ठेवूया, म्हणजे दोन्ही पद्धतीनं आपण पाणी पाजू शकते. इकडं कसं होते, लाईट पण जाते भरपूर वेळा आणि आपली बोर आहे त्यामुळं थोडं पाणी कमी पडते आपल्याला. तसं विहिरीचं पाणी असलं का नाही जास्त पाणी पडते, पण बोरचं किती पाणी पुरणार आहे. त्यामुळं म्हटलं की ड्रिप हेच रेन पाईपच लावूया. रेन पाईपनं कसं होईल, भिजेल तर रान आणि गहू येईल तर, नाहीतर काय होईल कुठं कुठं गहू चांगलं येईल, कुठं कुठं कमी येईल, असा प्रॉब्लेम येईल. त्यामुळं म्हटलं की बाबा आपण रेन पाईपच लावलेलं बरं आणि रेन पाईपसोबत मग असं पण पाजू पाणी, काय प्रॉब्लेम नाही, म्हणजे जास्त पाणी पाजू, कमी पडायला नको असं ठरवलं मग आम्ही. त्यामुळं जाऊन एमर्जन्सीमध्ये रेन पाईप घेऊन आलो. जुने होते ते म्हटलं राहू दे, कुठं कुठं फुटले असतील त्यामुळं म्हटलं राहू दे. नवीन बंडल आणला आणि हातरला आहे, पण बोरचा प्रॉब्लेम सुरू झाला. आता काय करायचं सांगा तुम्हीच. साईडला बघा हे लॉन आहे, लॉनच्या पुढं इथं आता पेरल्यात शेंगा आणि बाकी पूर्ण पट्टा जो आहे ना इथून ते एंडपर्यंत पूर्ण गहू पेरलेला आहे, पूर्ण गहू पेरले. विषय बघा बोरचा आहे, अजून चालू नाही. हे रेन पाईप इकडं हातरून ठेवलेले आहेत. आता हा टप्पा मम्मीनं पाईपनं हातानं भिजवलेला आहे, वरच्यावर पाईपनं, गार्डन पाईपनं भिजवलेला, म्हणजे वरच्यावर म्हणजे खूप पूर्ण भिजवला, चिखल झाले पूर्ण. पण विषय काय झाला, इकडचा हा टप्पा आहे ना, हा टप्पा भिजवायचा होता, त्यासाठी मी आलो होतो, पण बोर काय स्टार्ट व्हायचं नावच घेत नाही. काय प्रॉब्लेम असेल माझ्या मते एकदा मी तिकडं जाऊन बघून येतो. काय होते त्या साईडला पाईप जी नेले ना त्याचा कॉक चुकून चालू आहे का बंद आहे ते बघून येतो. अंधार आहे खूप इकडं. हे बघा पाणी चालू होते थोडं थोडं, पण I think load घ्यायला लागले पाणी. हे चालू आहे. मी काय करतो, एक एक चावी चालू करून ठेवतो. पाणी तर आली पाईपमध्ये, पाईप वज्जा लागायला लागलं. हे बघा पाणी चालू आहे, सुरू होते पाणी, पण ओव्हरलोड घ्यायला लागली. मी काय करतो आता मज्जा 2-3 चाव्या बंद करतो, जेणेकरून लोड घ्यायला नको, असं एकदा ट्राय करून बघतो. ह्या चाव्या 1 2 3 4, 4 चाव्या आहेत ना, आणि ह्या 1 2 3, 3 चाव्या बंद केल्या मी, 4 चालू ठेवल्यात. एक काम करतो, सर्व 3 चालू ठेवतो फक्त, एकदा लावून बघून येतो. पाणी लीक तर होत नाही ना कुठं, पाईप वगैरे तर निघली नाही ना, ते पण बघतो.
आहे व्यवस्थित असे. तर पेरणी केल्या म्हटल्यावर पाणी तर पाजायला पाहिजेलच, त्यामुळे मी आलो गाईस पाणी पाजायला. मे बी तेवढं प्रेशर जमत नसणार आहे, त्यामुळे ओव्हरलोड पडत असणार आहे. आता 3 फक्त चाव्या मी चालू ठेवल्यात, बघूया आता ओव्हरलोडला नाही गेलं तर समजायचं 3-3 पायपा चालू ठेवायचा आणि पाणी पाजायचं रानाला. बघा ओके म्हणते आणि ओव्हरलोडला पण पडल्या. गाईज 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 पाणी चालू झालेलं आहे. हे नळ मी बंद करतो जेणेकरून पाणी चालू झालेलं. फायनल मी जसं म्हटलं तसंच झालं. 3-3 चाव्या चालू केल्या. 3 चाव्या चालू केल्यावर मी जसं विचार केला तर तसंच झाले. हे बघा बोर चालू झालं, दाखवतो तुम्हाला. हे बघा हा नळ पण चालू होत नव्हता, मी त्यासाठी हा चालू ठेवलेला. आता हा बंद करतो आणि तिकडं पाणी येते का बघूया. हे बघा 1 2 आणि 3 ह्या रेनपाईप चालू ठेवल्यात. आता बघूया पाणी यायला लागली. बघा बघू शकता तुम्ही. हे बघा पाणी आलं. आता प्रेशर देणार. काय होते एवढे लांब असल्यामुळे प्रेशर कमी देते, त्यामुळे मी 3 चाव्या ट्राय करून बघूया म्हटलं. मी जाणार होतो घरी आता हारून, मी म्हटलं आता घरी जाऊया, पण आज ट्राय करून बघूया. आणि हे बघा पाणी चालू झालेलं आहे गाईज. रेन पाईपचं बघू शकता तुम्ही, दिसत असेल तुम्हाला. हे बघा पूर्ण पाईप पाणी चालू झाले. आता मी काय करतो, चाव्या हळूहळू उघडतो. हे खूप उंच उडा लागले पाणी, तर एक आणि 2 चाव्या खोलतो, 2 चाव्या खोलतो बघा. अरे देवा, हे बघा प्रॉब्लेम के ऊपर प्रॉब्लेम. फुटलं निघलंच उपसून प्रेशरनं. Thank God बसलं, नशीब. नशीब बसलं. आता मी काय करतो काय सांगतो तुम्हाला. मी आता सगळ्या चाव्या चालू करतो, कारण की पाणी खूप उंच उडा लागले. जवळजवळ माझ्या हाईट एवढं उंच उडा लागले, 6 फूट. त्यामुळे प्रेशर चांगलं आहे फक्त.
चालू केली ही पण पाईप, ही पण पाईप अँड then ही पण पाईप. पळत जायला लागणार मला, कारण की भिजवून काढते मला पाईप. अरे बाबा दादा रे, पळत आलोय, कारण की पाणी आलं की नाही भिजून काढणं, भिजून जाणार पूर्ण. आता थोडंसं प्रेशर कमी झाले, मला काय करू आता कळत नाही. हे बघा इकडं, इकडून दिसणार नाही. हे बघा गाईज, आता एवढ्या हाईटला पाणी उडा लागले, पाणी भिजा लागले कंटिन्यू. आता सगळ्या पाईपा मी खोललेले आहेत. हे बघा इकडचे पण पाईप खोललेले, इकडचं पण पाणी चालू झाले, जिकडे दिसत असेल तुम्हाला. आता चालू राहू दे कंटिन्यू, मी माझं काम करतो तोपर्यंत. आता पाणी चालू आहे गाईज, हे बघा दिसत असेल तुम्हाला. विषय असा आहे की आता मला कंटिन्यू सगळ्या चाव्या खोलायलाच पाहिजे, कारण की हाईट कमी उडते पण ॲट अ टाईम सगळं भिजेल. माझ्याकडे आता टाईम कमी आहे, त्यामुळे मी सगळ्या चाव्या ओपन केल्यात. नाहीतर मग निम्म्या निम्म्या ओपन केल्या असत्या तरी चाललं असतं, जरा टाईम असता तर, पण टाईम आहे कमी. फायनली भरपूर साऱ्या प्रयत्नातून एक प्रयत्न सफल झालेला आहे. माझा हा प्रयत्न आपल्या फार्म हाऊससाठी कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. असं का म्हणतोय ते पण सांगतो तुम्हाला. शेतीचं शून्य नॉलेज असताना आम्ही शेती चालू केली. ॲक्च्युली ऐपत नसताना कष्ट करून शेत घेतलं, फार्म हाऊस बांधलं. तुम्ही बघतायच, जे जुने व्ह्युअर असतील त्यांनी पण बघितलं असेल आणि नवीन व्ह्युअर आहेत त्यांनाही माहीत असेल कसं रान घेतलं आम्ही आणि त्यातून शेती शिकायचा प्रयत्न करतोय. त्यामुळं म्हटलं की माझा छोटासा प्रयत्न सफल झाला. नाहीतर खूप मोठी गोष्ट नाही आहे, पण माझ्यासाठी आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. काहीही नॉलेज नसताना आम्ही हे प्रयत्न चालू केला आणि लास्ट टाईम तुम्ही बघितलं, आम्ही पिकवून पण दाखवले, उत्पादन पण घेऊन दाखवले. आता ह्या टायमाला असं आम्ही करणार आहे की उत्पादन वाढलं, उत्पादन वाढायला हवं. लास्ट टाईम मिळालं ते पण खूप होतं आमच्यासाठी, पण आता ह्या टायमाला जरा जास्त लक्ष देऊन व्यवस्थित करून घेणार आहे. तर बघत राहा तुम्ही, पुढं तुम्हाला बघायलाच भेटेल. चला आता मी पाणी तर चालू केले, आता तुम्हाला जाताना मी भेटतो. कंटिन्यू हे चालू राहू दे, 1-2 तास चालू राहणार आहे, त्यानंतर मी जाईन घरी. चला आता मी जाताना तुम्हाला भेटतो. माझं झालेलं आहे, आता मी चाललोय. बघा इकडं जाळ किती लावलाय भारी <laughs> शेतात आणि किती भारी दिसायला लागले बघा. म्हटलं तुम्हाला दाखवूया. आता निघतोय मी.
1-1.5 तास लावलेलं पाणी, परत लाईट गेली आणि आता चाललोय मी गाणे ऐकत मस्तपैकी. सो गाईज, चला आता आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो. 10 वाजत आले, लाईट गेली त्यामुळं जरा पाणी बंद पडलं आणि ओव्हरलोडिंगचा परत प्रॉब्लेम चालू झाला, त्यामुळे मी चाललोय. नाही तर अजून एक अर्धा तासभर थांबणार होतो मी. आता 10 वाजत आले. चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.